दौलत मोतीराम ब्रह्मणे, चेडी खुर्द, निफाड तालुका. मी मागच्या वर्षी पण या केडी फ्रूट कंपनी माल टाकला होता. माल व्यवस्थित विक्री भेटते मला आणि आता पण माल टाकतो, मालाची विक्री चांगली आहे.
आता गेल्या वर्षी पण तुम्ही सांगितलं की गेल्या वर्षी सुद्धा तुम्ही या ठिकाणी माल टाकला, बरोबर?
हा,
गेल्या वर्षी टाकला, गेल्या वर्षी काय अडचणी जाणवल्या? पहिलंच वर्ष होतं आमचं गेल्या वर्षी या ठिकाणी, अडचण कुठली जाणवली नाही.
अडचणी काही नाही, अडचण काहीच नाही, व्यवस्थित नाही. हा
आता या वर्षी चालू होत असताना आज दुसरा दिवस आहे आपला.
हा
आपण परवा दिवशी शनिवारी सहा तारखेला या ठिकाणी आपण मार्केट चालू केलं. आज मार्केट परवा दिवशी चालू करत असताना असं तुम्हाला वाटलं का ही नवीनच आहे किंवा नवीन नवीन सुरुवात आहे म्हणून असं त्याच्यात काय अडचणी जाणवल्या का?
नाही जाणवलं असं काही, जुन्यासारखे एकदम व्यवस्थित,
असं काय नाही, जुन्यासारखंच एकदम व्यवस्थित वाटतं. तर नक्कीच शेतकऱ्यांना या ठिकाणी आल्यानंतर आपण जरी मधल्या काळामध्ये माल कमी जास्त असल्यामुळे थोडासा गॅप जरी घेतलेला असला तरी या ठिकाणी मार्केट आज दुसरा दिवस आहे, पण दुसरा दिवस असला तरी हे मार्केट कित्येक वर्ष जुनं आहे. अशा ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी नक्कीच तुम्हाला जाणवलं असेल. असं नवीन जाणून कुठल्या प्रकारची अडचण जाणवली का माल खाली करण्यापासून ते अगदी विक्री व्यवस्थेपर्यंत?
एकदम व्यवस्थित नाही, एकदम व्यवस्थित काम आहे आणि कोणत्याही प्रकारची तक्रार नाही.
आज रेट तुमचा तुमचा जी गुटी आहे, तुमची गुटी काय गेलेली आपण जरा दाखवूया. जी गुटी आहे ही सत्तावन्न रुपये किलोनी गुटी गेलेली आहे. माल तुमचा त्या लेवलचा अगदी शायनिंगचा माल आहे. आपण एक्क्याऐंशी रुपये किलो माल गेलेला आहे. त्याच्यानंतर वरती एकशे दहा रुपये आणि त्याच्यानंतर एकशे पंचवीस रुपये. आता इतर मार्केटला तुम्हाला असं जाणवत असेल की थोडंसं वरच्या मालाला तुम्हाला रेट, शेतकऱ्यांची मानसिकता अशी होती की वरच्या मालाला रेट माल जास्त मिळतो. इतर ठिकाणी खालून निलाव चालू करतात, आपल्याकडे आपण डॅमेज पासून निलाव चालू करतो. त्या पद्धतीमध्ये तुम्हाला काय वाटतं?
काही नाही, एकदम व्यवस्थित वाटतं. डॅमेजचा माल पहिला गेला ना तो बरोबर या वाढत्या वाढत्या प्रमाणे चालतं.
वाढत्या वाढत्या करत म्हणजे फक्त वरच्या मालाची रेट नाही मिळत असं तुम्हाला जाणवलं की तुमचा जो छोटा माल आहे त्या छोट्या मालाला पण तुम्हाला योग्य नाही मिळतो,
हा, नाही नाही, डॅमेज एक योग्य भेटतो मला.
बरोबर? आज मोहाडीवरून तुमचं नाव सांगा.
आमचं रोशन बाळासाहेब देखले, राहणार मोहाडी, दिंडोर दिंडोरी तालुका. मागच्या वर्षी पण माल घेऊन आलो होतो, त्यावेळेस पण काही अडचण नव्हती. या वर्षी पण आलो, आता पण. आणि मालाचा निलाव म्हणजे एकदम हलक्या मालापासून वरती चढत्या क्रमाने निलाव होतो. एक नंबर निलाव चालत्या, काही अडचण नाही.
बऱ्यापैकी शेतकऱ्यांची मानसिकता असते की माझ्या मोठ्या शेतकरी मोठ्याच मालाचा भाव बघतात. तुमची मानसिकता काय आहे की तुम्ही मोठ्या मालाचा बाजार बघणार का खालच्यापासून वरपर्यंत तुम्हाला ॲव्हरेज रेट काय मिळते हे बघणार?
हलक्या मालापासून, एकदम हलक्या मालापासून तर मोठ्या मालापर्यंत हे रेंज लेवल सारखी आहे.
लेवल धरून तुम्हाला त्या ठिकाणी ते वाटतं.
हा, लेवल सरासरी.
तुमचे नाव सांगा. आज तुम्ही पहिल्यांदा आलाय की
नाही, पाहिजे
मागच्या वर्षी नाना घेऊन गेलोय.
नाही, ह्या वर्षी ह्या वर्षी पहिल्यांदाच आलेला आहात. आज परवा दिवशी आपलं ज्यावेळेस ओपनिंग झालं त्या दिवशी नव्हते तुम्ही, आजपर्यंत झाले.
नाही दुसरं हा, नाही, त्या दिवशी नव्हतं.
आज काय अनुभव आहे तुमचा?
एकदम एकदम भारी, म्हणजे आम्हाला लई असं म्हणजे सुटसुटीत वाटत तिथं.
तुमचं नाव सांगा.
संजय कचरू काळे, खामगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
गाव? जिल्हा अहमदनगर. असं तुम्हाला तिकडे त्या टप्प्यात तुमच्या जवळ मार्केट बरीच आहेत.
नाही आ- नाही, आम्ही पहिलं पुण्यालाच राहत होतो, पण हे जरा आम्हाला सोयीस्कर वाटत.
हा,
तिकडे जरा थोडी गर्दी आहे, पण तिथल्यासारखं तिथं की सगळं सुविधा आहे आम्हाला.
अच्छा. म्हणजे नेमकं जी पुण्यात सोय आहे तीच या ठिकाणी तुम्हाला नक्कीच सोय जाणवते.
तीच सुविधा ती, हा, ती बी सुविधा इथं आहे.
आता रेट बद्दल आता थोडेसे दहा पंधरा दिवस थोडेसे रेट जे आहेत, शेटनी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे रेट जे आहेत थोडेसे आंबा चालू असल्यामुळे थोडेफार कमी जास्त आपल्याला आता नक्कीच जाणवतात, पण थोड्या दिवसांनी आता नक्कीच रेट वाढणार आहे.
अरे हो,
आज तुम्हाला मार्केटमध्ये असं जाणवलं काही तर नवीन मार्केट चालू झालंय, इथं सुविधा नाही आहेत किंवा शेतकऱ्यांच्या मनामध्ये अशा संभ्रम अवस्था निर्माण होऊ शकतात की बाबा नवीन आहे, चार आठ दिवसांनी जाऊ किंवा काय, असं थोडंसं जुन्यासारखं जाईल तुम्हाला वाटलं.
नाही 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 नाही, तर पूर्ण सुविधा आहे. बाय पूर्ण नाही, नवीन नाहीच आहे, नवीन काहीच नाही आहे, सगळं सगळं जुन्यासारखंच आहे.
धन्यवाद.